दत्तापूर येथील शिवभक्त गेल्या नऊ वर्षांपासून भोले बाबा का भंडारा घेऊन पचमढी येथे तिथे येणाऱ्या शिवभक्त यात्रेकरूंसाठी विनामूल्य अविरत सेवा देतात. यावर्षी सुद्धा दहा वर्षानिमित्त भोले बाबा का भंडारा घेऊन पन्नास शिवभक्त जवळपास पचमढीसाठी निघाले आहेत. पचमढी येथे धामणगाव दत्तापूरचा भोले बाबाचा भंडारा म्हणून या भक्तांनी ओळख निर्माण केली आहे. अनेक शिवभक्तांच्या साहाय्याने भंडाऱ्यासाठी लागणारा किराणा एकत्र करून साहित्य गोळा करून एका ट्रकमध्ये भरून शिवभक्त पचमढी येथे निघाले आहेत. यावेळी सर्व शिवभक्तांनी या भंडाऱ्यात देणगी देणाऱ्या भक्तांचे आभार व्यक्त केले आहे व आपण असाच सहयोग दिला तर हा भंडारा निरंतर सुरू राहील अशी ग्वाही सुद्धा दिली आहे. पचमढी येथे येणारा विदर्भातील एकमेव असा दत्तापूर येथील भोले बाबा का भंडारा आहे, जो जेवण फराळ या सर्व गोष्टी भक्तांसाठी उपलब्ध करून देतात.
मागील नऊ वर्ष पूर्ण झाले या भंडाऱ्याला. या भंडाऱ्याचं नाव भोले बाबा का भंडारा, दत्तापूर, धामणगाव, जिल्हा अमरावती या नावाने प्रसिद्ध झाला आहे. तिथं गेल्यावर लोक विचारते धामणगाव कुठं आहे, दत्तापूर कुठं आहे, पण जनता प्रसाद घेऊन भोला भोले बाबा की जय म्हणत आणि धामणगाव नगरवासियांना ज्यांच्याकडून बी आम्हाला दान भेटते त्या त्यांचे गुणगान करून तिथून निघून जातात, त्यांना आशीर्वाद देऊन. हा भंडारा कोणाच्या प्रेरणेनं त्याचं नाव सांगणं कठीण आहे, हा चालू करण्यात आला. आज आजचं हे दहावं वर्ष आहे आणि सतत दहा वर्षापासून हा भंडारा चालू राहिला. या भंडाऱ्याचा या भंडाऱ्याचा लाभ जवळपास पन्नास हजार भक्तांना आम्ही दरवर्षी देत आलो आहे. यावर्षी बी पन्नास हजार भक्तांना भंडाऱ्याचा लाभ देण्याचा आमचा ध्यास आहे आणि जनतेच्या सहयोगाने हा भंडारा प्र प्रतिवर्षी जास्त संख्येने वाढत आहे. याने देणगी लोक देऊन राहिले, आम्ही बी टाक करून राहिलो कार्यकर्ता या नात्याने, आणि हा भंडारा सतत वाढत असल्यामुळे याचं नाव अलौकिक होऊन राहिलं त्या एरियामध्ये. विदर्भातून फक्त धामणगाव रेल्वेचाच एक एकमेव भंडारा आहे. नागपूरहून तो जो भंडारा येते तो नाश्त्याचा असते, फक्त धामणगावचाच भंडारा हा पूर्ण जेवण, पूर्ण उसळ हे पूर्ण वाटणं वाटप करत असतो.
ये हर हर महादेव का भोले बाबा का भंडारा ये धामणगांव रेलवे, दत्तापुर धामणगांव रेलवे से निकलता है और ये विगत दस वर्षों से हमारी ये सेवा निरंतर शुरू है. हर किसी को हम बिल्कुल भंडारे का प्रसाद वितरित करते हैं. सवेरे आठ बजे से हमारा भंडारा स्टार्ट होता है. सुबह आठ बजे से पोहा, चना और सेव ये बारह बजे तक चलाते हैं हम. बारह बजे के बाद भंडारा चालू करते हैं. भंडारे के अंदर पूरी है, रोटी है, सब्जी है, दाल भाजी है, चावल है, मसाला चावल है, ये सब हम वितरित करते हैं. उसके बाद महाशिवरात्रि के दिन ये रोज़ निरंतर, जैसा अभी ये महाशिवरात्रि का हमारा पाँच तारीख से चालू हो जाएगा और महाशिवरात्रि के दिन एक सौ एक हज़ार आठ सौ किलो की साबूदाने की खिचड़ी बनाएंगे। उसका वेट, टोटल वेट रहेगा एक हज़ार आठ सौ के जी और डेढ़ सौ से पौने दो सौ क्विंटल की शेंगदाने की वड़ी बनाई है। ये सारे भक्तों को वितरित की जाएगी। ये हमारी सेवा निरंतर यहाँ पे शुरू है। नौ तारीख को बारसी का प्रोग्राम हम उस जगह पे करेंगे ताकि सभी लोगों का उत्साह के साथ वितरित किए जाएगा। हम धामनगांव से पचास से साठ जने यहाँ से हमारा ट्रक सहित उस जगह पे जाते हैं। सारी बातों की व्यवस्था प्रशासन हमको पूरी मदद करता है। प्रशासन के साथ में वो वहाँ का जो कॉन्टिनेंटल है उनकी पूरी सहकार्य मिलता है। इन सब के भरोसे पे और इन लोगों के साथ से यह भंडारा सफल होता है। विगत दस वर्षों से यह निरंतर सेवा है। आप लोगों का सहयोग इसी तरीके से मिलता रहे, यही हम आप लोगों से अपेक्षा करते हैं।
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.